नमस्कार, मी शीतल निकम. युवा क्रांती किचन कट्टा या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे, जेथे आपण फक्त पाककलाच नाही तर त्या कलेमधून उमटणाऱ्या महिलांचा आत्मविश्वास, त्यांची सर्जनशीलता आणि त्यांचा संघर्षही जाणून घेणार आहोत. तर मग दिवाळी निमित्त किचन कट्टा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत जुळणार आहेत शेगाव शहरातील सुप्रसिद्ध व समाजसेविका तशाच भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडीच्या शहर अध्यक्षा सौ अंजलीताई जोशी. नमस्कार अंजलीताई.
नमस्कार.
काय मग आज कोणता पदार्थ तुम्ही आम्हाला बनवणार शिकवणार आहेत?
आज मी आता दिवाळी निमित्त जे पदार्थांची रेलचेल सुरू आहे त्याच्यामुळे तर बाकी फराळाचं आपण नेहमीच पाहतो, पण ते त्याही व्यतिरिक्त काही जे आपण या सीझनमध्ये छान करून खाऊ शकतो असे पदार्थ म्हणजे मी सध्या आपल्याला स्वीटकॉर्नचे वडे करून दाखवणार आहे.
हा, अच्छा अच्छा, बरं बरं.
हा हा
मग स्वीट कॉर्न ते तर बाजारात जोपर्यंत मिळतात तोपर्यंतच.
हो, त्या स्वीटकॉर्नचा सीझन साधारणतः आपण ऑगस्ट पासून, जुलै पासून ते सप्टेंबर पर्यंत हे होतं, पण त्याच पिरियडमध्ये आणि त्यावेळेला ते छान म्हणजे छान असतात.
हा, तर त्याच टायमिंग मध्ये आहे ना, बरोबर.
पण या कार्यक्रमाला मला ह ओलसर पण आणि ताजे आणि छान त्याची चव पण छान लागते.
हो हो, थोडे ओलसर गोडवा असतो त्याच्यामध्ये. हा, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
तर आपण ज्याला कणीस म्हणतो तो पण आता माझ्या मुलांनी आपल्याला करायचा होता, त्यामुळे माझ्या मुलांनी तेवढं ते मला मॅनेज करून दिलं आणि मी आज आपल्यासाठी स्पेशल ते बनवण्यासाठी घेऊन आली आहे.
अच्छा अच्छा. बरं का मैत्रिणींनो, अंजलीताई समाजसेवेत तर तत्पर नाहीतच, पण त्या घरकामात सुद्धा आणि विशेष म्हणजे किचन मध्ये सुद्धा त्या कल्पक आहेत बरं का. तर मग चला जाणून घेऊया आता आपण नवीन पदार्थाची टेस्ट करायची ना आपल्याला. तर मग चला अंजलीताई, चालेल किचन मध्ये निघू.
चालेल चालेल, ठीक आहे.
चला तर मग आलो, आपण आलो आहे किचन मध्ये. तर अंजलीताई, आता तुम्ही आम्हाला या वड्यांमध्ये काय काय घेणार आहे आणि हे कशा प्रकारे घेणार आहे हे तुम्ही आम्हाला समजावून सांगाल का?
हो, सांगते. आपल्याला जे ह्या वड्यांसाठी साहित्य लागणार आहे ते मी इथे सगळं आपल्या तयार केलेलंच आहे. याच्यामध्ये आपण स्वीटकॉर्नचे हे दोन स्वीटकॉर्न मी घेतलेले आहेत आपल्या आजच्या वड्यासाठी.
अच्छा, हो.
त्याच्यासाठी आवर्जून लागणारी ही मुगाची डाळ आहे आणि ती सहसा टरफलीच मुगाची डाळ घ्यावी, ती उत्तम आरोग्याला सुद्धा छान असते.
हम्म, ठीक आहे.
त्याच्यानंतर जर आपल्याला आवश्यकता भासली तर आपण हे हर चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ बेसन पीठ, कोथिंबीर, कढीपत्ता, जिऱ्याची पूड आहे, आपल्या हिरव्या मिरची बारीक केलेली आहे, तसेच अद्रक सुद्धा बारीक केलेलं आहे आणि थोडीशी हळद, तसंच तेल, मीठ आणि त्या वड्यांसोबत आपल्याला जे काही खाताना लागणार आहे ते आहेच.
हा, म्हणजे बेसन पीठ का? हा हा हा. हम्म हम्म. हा, हळद आणि
कोणी सॉस म्हणा, चांगलं दही पुन्हा खवल्याचं किंवा हिरवी चटणी आपण हे असं घेऊ शकतो.
हो, चालेल चालेल चालेल.
तर आपण आता सुरुवात करायची पदार्थ बनवायला.
हो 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 हो, चालेल.
चालेल. आपण आता वड्यांसाठी लागणारं साहित्य तर पाहिलं, पण आता या याची आपण कृती सुरू करणार आहोत. तर आपण ही मुगाची डाळ जी घेतलेली आहे ही भिजून आणि छान निथरून अशी घेतलेली आहे.
हं. हो.
मुगाची डाळ केव्हाही खूप अशी छान सुकी होईपर्यंत नितरावी, कारण जर आपण वडे करायपर्यंत त्याला खूप पाणी सुटायची शक्यता असते. आणि ती मुगाची डाळ छान धुवून आणि दीड एक दीड तासच मी भिजवली, तिच्यानंतर छान नितरत ठेवून मी ही घेतली आहे. तर आपण मुगाच्या डाळीनुसार याचं सारण घेण्याची जास्त शक्यता करायची, कारण थोडंसं प-, पतलं होण्याची शक्यता असते, म्हणून जे आपण मुगाची डाळ जेवढी घेऊ त्याचनुसार त्याचं ते स्वीटकॉर्नचं सारण आपल्याला याच्यात टाकायचं आहे. आता स-, हां, आपण हे साधारण एक पेल, अ, म, या याच्यातल्या वाटीनुसार जे आपण क-, घेतलेलं आहे बाउल, त्याच्यानुसार त्याच्यातली अर्धी आपण मुगाची डाळ भिजलेली इथले घेतलेली आहे.
अच्छा, ठीक आहे. हं, हं. हं.
आता आपण त्याच्यानंतर हे स्वीटकॉर्न मिक्सरमधून फिरवून घेऊया.
बरोबर. चालेल.
हे आपण खूप आधी फिरवायचे नाही, याचं कारण असं की याला म्हणजे ते पतलेपणा जास्त पाणी सुटते, म्हणून हे वेळेवर आपण करायचं.
हो, ते पाणी सुटते त्याला बरोबर. हं.
आपण स-, संपूर्ण स्वीटकॉर्न याच्यामध्ये घेतले आहेत. आपण हे मिक्सर नाही, काही आवश्यकता म्हणजे नाही, तुम्ही पहा.
चालेल. मी तो मी मदत काही करू का?
स्वीटकॉर्नला जास्त फास्टमध्ये करायचं काम नाही पडत, कारण ते स-, अ, मऊ असल्यामुळे लगेचच बारीक होतात.
हा, अच्छा, हो.
छानसे बारीक झालेले आहेत. आता हे स्वीटकॉर्नचं सारण आपण या मुगाच्या डाळीमध्ये टाकणार आहोत.
हे वडे कोणाला आवडतात तुमच्या घरात जास्त?
अ, हे वड्यांची तसं जर हे पाहिलं तर समजा आप-, आपण कसं पदार्थ खूप असा पाहिलेला असतो आणि मग करायचा प्रयत्न करतो, पण स्वीटकॉर्नचा सीझन जसा सुरू होतो जुलै ऑगस्टच्या दरम्यान, त्यामुळे स-, स्वीटकॉर्न सारखे घरी यायला लागतात.
हं.
तर मी याचा उपमा आणि याचं मी भेळ करत होती, पण सारखा तोच तो पदार्थ खाऊनही सर्वजण कंटाळतात.
हं.
तर स-, साहेब घरी येताना त्यांचा नेहमी फोन असायचाच की काहीतरी तयार ठेवा, त्यांनी म्हणे काहीतरी वेगळं कर. तर म्हणतात का हा, तर काय करावं बा, थोडंसं असं तळलेलं, आजकाल कसं की आपण असं म्हणू नाही शकत की तळलेलं जास्त खाऊ नका आहे ते, तर त्यांना आपण म्हणलं काही वेगळं करून पाहू.
अच्छा. हा हा.
त्या, त्यावेळेला मी हे त्यांच्यासाठी केलेला हा माझा, माझ्या तर याच्याकडनं तरी हा माझा स्वतःचा तयार झालेला पदार्थ आवता नाही, प-, तयार झालेला पण पदार्थ आहे माझ्याकडनं, आर-, असेलही तो, पण मी स्वतः माझ्या विचारांनी केलेला आहे आणि साहेबांना तो इतका आवडला तर त्या मी आता बहुतेक त्यांच्यासाठी त्या सीझनमध्ये बऱ्याच वेळेला हे करतो.
अच्छा, आवडीचा पदार्थ आहे का मग? अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा. हा. हा. चालेल, चालेल.
आणि या पदार्थाचा एक विशेष असा आहे की हिच्यामध्ये आपण, अ, हे, अ, काय म्हणतात त्याला, लसण आणि कांदा टाकायची काही एक आवश्यकता नाही. याला स्वतःचीच चव इतकी छान आहे की आपण हा त्याच पद्धतीने छान घेऊ शकतो.
चालेल, चालेल.
आता हिच्यामध्ये आपण हे असं मिक्स करून घेतलं तर साधारण कसं की वडे टाकण्यासारखं हे सारण झालेलं आहे, खूप पतलं नाही, हम्म, घट्ट पण नाही.
हो. आणि जास्त घट्ट पण नाहीये. हा.
आता हिच्यामध्ये आपण बाकीचे सगळे साहित्य याच्यात मिक्स करू.
हा.
हळद, हा, त्यानंतर अद्रक, अद्रक चांगलं एक चमचा भर याला चव येण्यासारखं टाकायचं आहे.
चालेल. हो. हं. बरं.
याच्या सोबत सुद्धा आपण अद्रक बारीक करू शकतो, अद्रक म्हणा मिरची आणि हे ते, पण मग ते खूप फिरवावं लागतंय, मग त्याला त्याला जास्त ते पा-, पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून हे स-, सहसा तयार करून ठेवा, तयार करून घ्यायचा.
हां. हां. हो, हो, सर्व आधी तयार करून घेतलं, मग कॉर्न बारीक करून घ्यायची.
मग हा मग कॉर्नफ्लॉवर, ते आपले स्वीटकॉर्न छान.
हं, हं.
ही हिरवी मिरचीची पेस्ट आहे, तर ही त्याला आणि मुगाची डाळ आणि आता दोन्ही याला चांगलं चटपटीतच लागते, तर आपण हे साधारण दीड एक चमचा टाकला आहे.
हो. हो.
त्याच्यानंतर याच्यामध्ये जिरं पूड, कोथिंबीर, कोथिंबीर आणि ही जी <clears throat> आहे कढीपत्ता आहे याचं मात्र आपण थोडंसं पेस्ट करूनच घेऊ.
हं. हं.
हम्म कढीपत्त्याची पण, म्हणजे तो जो एकदम मिक्स होऊन हिरवा रंग पण त्याला छान येतो आणि त्याची चव पण त्याच्यामध्ये चांगली लागते.
अच्छा, कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पण? हं.
याच्यासोबतही ते स्वीटकॉर्न सोबतही छान बारीक होतं हे.
हां. हं.
आपण हिरवी कोथिंबीर आणि कढीपत्त्याचं जे आपण बारीक करून घेतलं ते करून घेतलंय बारीक मिक्सरमध्ये, ते आता याच्यामध्ये मिक्स करायचं आहे.
हां. हो, हो. चालेल, चालेल.
सीझन वाईज आपण जर पदार्थ खाल्ले तर ते आपल्या शरीराला म्हणजे चांगले, शरीराच्या दृष्टीने आरोग्यदायी असतात आणि महत्वाचे म्हणजे पौष्टिक सुद्धा राहतात.
हं. हं, हं. हो.
त्यामुळे बहुतेक सीझन वाईज पदार्थ जास्त खावे आणि ताजे पदार्थ, त्यातल्या त्यात तो ताजा प्रकार जास्त.
हं. आणि मग हां. अच्छा. ताई, याच्यामध्ये तर तुम्ही आहेतच, अ, म्हणजे मला तर खूप छान वाटत आहे.
हम्म हम्म
पण याच्या व्यतिरिक्त तुम्ही राजकारण कसं जॉईन केलं?
राजकारण जॉईन करायचं म्हणजे आपण याच्यामध्ये आधी सगळे साहित्य टाकून घेऊ, मी त्याच्यावर बोलते ताई.
हो, हो. चालेल, चालेल.
मीठ आपल्या याच्यामध्ये मीठ राहिलं आहे टाकायचं, ते टाकून घेऊ.
हां. हं.
चवीनुसार मीठ घ्यायचं आहे.
हो.
आणि आता तसं आता याच्यामध्ये आजच्या याला या सारणाला बेसन लावायचं काम नाही, पण थोडी एक ती माझी सवय म्हणा किंवा हे म्हणून म्हणून मी ते थोडंसं त्यामध्ये बेसन टाकते आहे.
हां, हां.
हरभऱ्याचं पीठ आहे.
मैत्रिणींनो, हे जर तुम्हाला सारण थोडं पातळ वाटलं तर याच्यामध्ये बेसन पीठ घाला बरं का, तर वडे एकदम छान येतील.
वड्यांच्या याच्यामध्ये आपलं सगळं साहित्य टाकून झालेलं आहे.
ठीक आहे, झाले काय मग हे?
होय, आता हे सारण थोडंसं व्यवस्थित हाताने आपण ते मिक्स करून घेऊ.
हं.
पहा, मला असं वाटतं एकदम परफेक्ट वड्याच्या याच्यासारखं हे सारण तयार झालेलं आहे.
तयार.
हा पदार्थ जसा माझ्या घरच्या लोक सगळ्यांनाच आवडला, मुलांना, माझ्या मिस्टरांना, सासू सासू, आणि तसंच काय बीसी मध्ये सुद्धा मी हा एकदा पदार्थ केला, तर ह्या याची रेसिपी सुद्धा माझ्या मैत्रिणींनी सुद्धा त्यावेळेला विचारली होती, तेव्हा सुद्धा मी त्यांना अशी छान करून दाखवली होती आणि आज परत त्या पदार्थाचा योग आला आहे.
अच्छा, म्हणून तुम्ही वारंवार करताय का मग? अच्छा, बरं.
तर <laughs> आणि
चालेल, चालेल. म्हणजे आता आम्हाला आम्हाला असं म्हणावं लागेल की आम्ही लकी, की आम्हाला हा पदार्थ खायला मिळतोय.
हा <laughs> या पदार्थासाठी आता लागणारं एक साहित्य म्हणजे आता तेल, आणि आपण कढई ठेवलेलीच आहे गॅसवर, गॅस सुरू करून घेऊया.
हं.
तळण्यासाठी आपण ज्या काही आता नवीन महिला काय करतात की काळ्या कढया वापरतात किंवा अजून ॲल्युमिनियमच्या वापरतात, स्टीलच्या वापरतात, त्यापेक्षाही तळण जेव्हा असते तेव्हा आपण सर्वसाधारण लोखंडाची कढई यूज करावी.
लोखंडी कढईच. हो.
त्याचा वापराने आपल्यामध्ये आयर्न ह्या ज्या गोष्टी जातात, ह्या ज्या आपल्याला पूर्वीपासून म्हणजे अगदी पुरातनपासून ज्या गोष्टी सांगितलेल्या आहे ना, त्या गोष्टी अगदी व्यवस्थित आहे शरीराच्या दृष्टीने, आयुर आरोग्याच्या दृष्टीने त्या आपण आवर्जून हाताळायला पाहिजे.
हो हो. हम्म हम्म. नाही, बरोबर बरोबर.
आता हे तेल गरम होतंय तोपर्यंत तुम्ही मला विचारलं होतं ते की तुम्ही राजकारणात कशा आल्या, तर राजकारणात मी स्वतःहून तर मला म्हणजे समाजकार्यातही मला स्वतःहून यायचं काम नाही पडलं, मला समोरूनच कोणीतरी म्हटलं की ताई तुम्ही हे काम हाती घ्यावं.
हा.
तसंच राजकारणाच्या वेळेलाही सध्या भाजपा पक्षामध्ये पक्ष एवढा मोठा आहे की त्याच्यात कोणीही पटकन हे व्हायला, पण काम करताना आपल्याला थोडंसं वाटतं की आपल्याला जमेल की नाही.
हा, बरोबर बरोबर. हा.
पण स्वतःचा माझा स्वतःचा काहीसा फारसा अनुभव नव्हता, पण जे वडिलांचे अनुभव, जे वडील स्वतः जे करत होते माझे, ते माझ्या थोडंसं डोळ्यासमोर होतं.
हा.
सा माझे सासरेही त्यामध्ये समाजकार्यामध्ये असल्याने की समाजाला कशा पद्धतीच्या हे असते, गरज असते लोकांना, जनतेला जुळण्यासाठी, ती एक थोडंसं माझ्या डोळ्यासमोर होतं.
हो हो हो, डोळ्यासमोर ते उदाहरण होते तुमच्या.
त्यामुळेच मी ही थोडीशी हिंमत केली. आणि जेव्हा मला कोणी विचार म्हणजे विचारलं गेलं की ताई आम्ही शहर अध्यक्षाच्या महिला मोर्चा आघाडीचं शहर अध्यक्षाचं पद तुम्ही घ्यावी अशी इच्छा आहे, त्यामुळे मी घरच्या लोकांच्या संमतीने त्याला लगेच होकार दिला आणि त्या कार्यामध्ये सह सहभागी झाले.
चालेल.
तेल आता छान तापलं आहे, आपण वडे करायला सुरुवात करत आहे.
हा, चालेल चालेल.
तसं या वड्यांना फारसं आपण जसं ते मध्ये वगैरे हे करून पाडतो तसं काही हे करायचं नाही, पण आपण साधारण आपल्या जे जुनी पद्धत आहे त्याच पद्धतीने घ्यायची.
हा हा, त्याच पद्धतीने हो. तसं पण जुनं सर्वात छान आहे हो ताई.
<laughs> जुन्या पद्धतीचं हे छान असं काय हे असे छान क्रिस्पी.
<laughs> हा. बापरे, पण अंजली ताई, म्हटलं तुम्ही किचन पण सांभाळता, घर पण सांभाळता आणि त्याच्या परत राजकारण सुद्धा तुम्ही एवढं छान सांभाळता.
हम्म
आम्हाला तर खूप चांगलं वाटलं बाबा तुमच्यासोबत भेटून. हा ताई, हे एवढं कसं मॅनेज करता तुम्ही? हे तर हे आमच्या मैत्रिणींना सांगाल थोडं?
प्रत्येक गोष्टीचे एक म्हणजे काय म्हणतात त्याला दिनचर्या जशी आपली ठरलेली असते तशी गोष्ट, ज्या ज्या गोष्टीला ज्या त्या त्या वेळेला वेळ दिला की प्रत्येक गोष्ट आपल्या हाताने सहज होण्याची शक्यता असते.
हो. हम्म हम्म.
जसं की कुटुंब आहे, कुटुंबाला त्या त्या वेळेला वेळ देणं आपलं काम आहे आणि कर्तव्य सुद्धा आहे.
हम्म. बरोबर.
महिलेने ते पहिल्यांदा आवर्जून सांभाळ. प्रथम आपल्याला काय महत्व कोणाला द्यायचंय, आपल्या कुटुंबाला.
हो.
आपल्या कुटुंब जर आपल्याला समोर जाण्यासाठी प्रोत्साहन करत असेल तर आपण दोन्ही बाजू आपल्याला सांभाळणं काम आहे. आणि एका महिलेने गृहकामात आवड असायलाच हवे, किचनमध्ये तर तिला आवर्जून असायला पाहिजे, कारण कितीही बाहेर वगैरे हे करून मुलं आले तरी त्यांना, मुलं म्हणा पती म्हणा आपले घरचे लोक तर तर त्या ते लोकांना वाटते की आपल्या घरच्या पत्नीने आपल्याला त्या पद्धतीने पाहिजे.
असायलाच पाहिजे हो. बरोबर. ते कसं असतं माहित नाही. हा, स्वयंपाक करून तरी खाऊ घालायलाच पाहिजे.
हे पहा, बोलता बोलता आपले वडे सुद्धा आता छान तयार झालेले आहे.
तयार झाले.
रंगही छान आलेला आहे.
हम्म.
एक साधारण आपण जे नेहमी वड्यांसाठी घेतो तो रंग याला छान आलेला आहे, है ना.
हो, खूप छान झालेत.
हा, आणि हे आतून वरतून असे दिसत आहेत मोठे, तसे हे आतून एकदम छान असे हलकेसे होतात.
हा. हम्म.
म्हणजे आपण जे हिरवी उडदाच्या डाळीचे वडे पोकळ होतात छान, आणि ते मग खायला ते एकदम त्याची चव खूप छान लागते त्या स्वीटकॉर्नची.
हो ना, हो ना, असे पोकळ होत असतील. हा.
छान आपले आता वडे तयार झालेले आहेत. आपण आता हे डिश मध्ये छान काढू आणि सर्व करूया. या वड्यांसोबत म्हणजे अशी पण छान चवीला छान लागतात हे वडे, पण आपण याच्यासोबत छान ताजं खवल्याचं दही, मुलांना आवडते तो चिली सॉस म्हणा, टमाटर सॉस, तो सुद्धा आपण याच्यासोबत घेऊ शकतो.
अच्छा. हो.
याच्यासोबत आपण छान खवल्याचं साधं नुसतं दही सुद्धा घेऊ शकतो, कारण याच्यात तिखट मीठ भरपूर आपण घातलेलं असतं, तर साधं दही सुद्धा छान याच्यासोबत लागू शकतो.
हो.
तर आपण ते ताजं लावलेलं हे दही आपण याच्यामध्ये घेऊया. तसंच तिच्या आपण हा सॉस सुद्धा कोणाला आवडेल त्या याच्यानुसार सॉस सुद्धा आपण याच्यामध्ये घेऊ शकतो.
हं. हं.
आणि ही पुदिन्याची चटणी, याच्यात पुदिना, कोथिंबीर आणि दही घालून तयार केलेली ही चटणी आहे, ही सुद्धा आपण याच्या नाही, फक्त खोबऱ्याचा किस आपण याच्यावर, हा नारळाची चटणी, सुकं नारळ सुद्धा याला चालू शकते, ओला असलं तर काही प्रश्नच नाही, खूप छान लागते पण.
हा. हा, म्हणजे त्याच्यामध्ये शेंगदाणे वगैरे आहेत का मग? अच्छा, खोब म्हणजे खोबऱ्याची नारळाची चटणी आहे ना? अच्छा अच्छा. हा हा. हं. अरे वा अंजली ताई, पदार्थ तर खूपच छान वाटतोय. माझ्या तर तोंडाला पाणी सुटत आहे. हा.
<laughs> टेस्टी
तर मग चला चव बघूया आता.
चालेल.
चल. बापरे अंजली ताई, देवघर पण खूप छान आहे बरं.
हो, हे सगळे आमच्या गुरु महाराजांनी दिलेले देव आहेत, म्हणजे गजानन महाराजांची मूर्ती, महाकाली, गणपती आहे नर्तक करणारा, राम लक्ष्मण सीता यांची पण मूर्ती आहे, आणि हा पंचमुखी हनुमान, आणि बाकीचे हे ते छोटे देव आपल्याला हा या सर्व याची मुलं सुद्धा आवडीने पूजा करतात आणि माझ्या मिस्टरांना तर आवड.
बापरे बाप, खूपच छान. हा. हो हो. बापरे बाप, खूप छान. म्हणजे एक अ, मंदिरच तयार आहे म्हटलं तर चालेल तुमच्या घरात.
<laughs> हो चालेल,
चला तर मग आता स्वीटकॉर्नचे वडे बनवलेले आहेत अंजली ताईंनी, तर त्याचा आस्वाद घेऊया. चल.
घ्या ताई. मलाही उत्सुकता आहे की तुम्हाला हे माझ्या हातचे वडे कसे लागतात ते पाहायचं.
मी तर सॉस सोबतच घेईल.
तुम्ही चालेल चालेल.
<laughs>
<laughs>
अप्रतिम, खूप छान, खूपच छान झाले ताई.
जसे आपण म्हणालो त्या टाईप ते हलके झाले असावे. हा हा, ह्या याचा वड्याचा हाच आहे की ते एकदम छान फुलतात आणि आणि हलके सुद्धा होतात.
खूप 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 एकदम कुरकुरीत. हम्म. हम्म. खूप छान झाले बरं का मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा घरी करून बघा बरं, खूप छान होतात, एकदम अप्रतिम. तोंडाला तर चव आली बघा.
<laughs> घर घरच्या लोकांना खारे पदार्थ जास्त आवडतात, त्यामुळे मी जास्त खारे पदार्थामध्ये लक्ष घालते.
हा, छान छान छान, खरंच एकदम छान.
<laughs> हां.
आता तर असं वाटतं की आम्ही घरी बनवल्यापेक्षा इकडेच यायचं आम्ही. चला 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 अंजली ताईकडे चला वडे खायचे.
चालेल, चालेल, चालेल. <laughs> चालेल, चालेल.
छान हं? खरंच अंजली ताई, खूप जेवढं कौतुक करावं तुमचं तेवढं कमी आहे.
हां. <chuckles> नाही, नाही, असं काही नाही. आपण ह्या पदार्थ म्हणजे अं, काही अ, हे असलं काय म्हणतात त्याला, सणवारात सुद्धा बनवू शकतो किंवा आपल्याला सहज डिश म्हणून वेगळी नाश्त्याची म्हणून सुद्धा हा पद
हम्म. हो हो, नाश्त्याची पण हो. खूप छान, खूप छान. तर मग चला मैत्रिणींनो, आज अंजली ताईच्या हातचे आपण स्वीटकॉर्नचे वडे तर खाल्लेच, तर त्याच्यासोबत आपण रेसिपी पण जाणून घेतली. चला तर मग पुन्हा भेटू युवा क्रांती किचन कट्ट्याच्या पुढच्या भागात. नमस्कार. अंजली ताई, युवा क्रांती किचन कट्टा या कार्यक्रमाच्या वतीने आणि युवा क्रांती न्यूज चॅनलच्या तर्फे तुम्हाला दिवाळीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद ताई. माझ्याकडनं सुद्धा तुमच्या युवा क्रांती किचन कट्टा आणि युवा क्रांती न्यूज चॅनलच्या संपूर्ण टीमला मनापासून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही मला ह्या युवा क्रांती किचन कट्ट्याच्या कार्यक्रमामध्ये मला पदार्थ घेऊन जो मला प- पदार्थ बनवण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमच्या संपूर्ण टीमचे खूप मनापासून आभार मानते. धन्यवाद.